हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका vachan dile tu mala या मालिकेच्या आजच्या शुक्रवार सोळा जानेवारीच्या एपिसोडमध्ये सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय आणि शेवटी हर्षवर्धनने दाखवून दिलंय की बाप बाप होत आहे आणि त्याने चक्क पहिल्याच दिवशी ऊर्जाला कोर्टात लोळवलंय. ऊर्जाचा सगळ्यात मोठा पराभव झालाय आणि विक्रांतच्या ज्या चार मित्रांना पोलिसांनी पकडलं होतं त्या चार मित्रांना जामीन मिळालाय, त्यांना जज साहेबांनी कोर्टाने सोडून दिलंय. आणि यासाठी ऊर्जाने आपला आक्षेप नोंदवला की जज साहेब ते पुराव्यांना गायब करतील, पुरावे नष्ट करतील. तेव्हा हर्षवर्धन म्हणाला, ॲडव्होकेट शिंदे, तुमच्याकडे पुरावे आहेतच कोठे जे हे नष्ट करतील? ही केस एकदम बेसलेस आहे, केसचा तपास चुकीच्या पद्धतीने केला गेलाय. जर आरोपी विक्रांत शिर्के आहे, त्याने विनयभंग केलाय, तर त्याला पोलिसांनी का नाही पकडलं? तुम्ही त्याचं अटक वॉरंट काढण्यासाठी का अप्लाय नाही केला? आणि जज साहेबांनी सुद्धा ॲडव्होकेट ऊर्जा शिंदेला चांगलंच सुनावलंय. त्यामुळे ऊर्जाकडे बोलायला काहीच नव्हतं. आणि आता पद्माने सुद्धा आशा सोडून दिली आहे. padma ही ऊर्जाला म्हणाली आहे की ऊर्जाताई, तू माझी केस लढू नको, कारण मला न्याय मिळणार नाहीये आणि हर्षवर्धन साहेबांना हरवणं हे अशक्य आहे. त्यामुळे ऊर्जा ही पूर्णपणे हरली आहे, तिचा कॉन्फिडन्स संपलाय. मग हे सगळं नेमकं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच हर्षवर्धन पद्माची उलट तपासणी घेत असतो आणि तो हे कोर्टाला सांगतो की जर पद्माला त्यांच्या घरी जायचंच नव्हतं, तिला एवढंच सांगितलं गेलं होतं की पुरणपोळ्याचा डबा नेऊन दे, मग ती विक्रांतकडे का गेली, टेरेसपर्यंत का गेली, ती नोकराच्या हातात हा डबा देऊन तेथून जाऊ शकत होती. आणि या प्रश्नाचं उत्तर पद्माकडे नसतं. तेव्हा ऊर्जा उभी राहते आणि म्हणते, जज साहेब, हा काय प्रश्न आहे, पद्माची मेडिकल झाली आहे, सगळे पुरावे आमच्याकडे आहेत. तर हर्षवर्धन उत्तर देतो, मान्य आहे ना, मेडिकल झाली आहे, परंतु मेडिकलचा अर्थ असा होत नाही की हे सगळं पद्माबरोबर विक्रांतनेच केलं आहे. ही padma स्वतःबद्दल सुद्धा असं करू शकते, तिच्या हातावरचे ओरखडे, चेहऱ्यावरच्या जखमा, हे सगळं ती स्वतः सुद्धा करू शकते. हे ऐकून padma आणि ऊर्जाला जबर धक्काच बसतो. shaurya ला समजतं की हर्षवर्धन समोर लढणं हे ऊर्जासाठी काही सोपं नाहीये. तर या चार मित्रांमध्ये चांगलाच कॉन्फिडन्स येतो की आता हर्षवर्धन आपल्याला वाचवणार आहे. हर्षवर्धन म्हणतो, आत्ताच पद्माने उल्लेख केलेला शिंदेंच्या घरचा नोकर तो येथे हजर आहे, मी त्याला साक्ष देण्यासाठी बोलवतो. तेव्हा जज साहेब यासाठी परवानगी देतात आणि ज्या नोकराने पद्माला टेरेसवर नेलं होतं आणि विक्रांतची आणि तिची भेट घालून दिली होती, तो नोकर तेथे पोहोचतो. तेव्हा हर्षवर्धनला आठवतं की कोर्टात येण्याआधी त्याने या नोकराला सांगितलं होतं, मी तुला जे विचारेल तेवढंच उत्तर द्यायचं आणि मी तुला जे सांगितलंय त्याचंच उत्तर द्यायचं. म्हणजे या नोकराला आधीच त्याने मॅनेज केलेलं असतं. हर्षवर्धन त्याला विचारतो, तू कोठे काम करतोस? तो सांगतो, मी आमदार दिग्विजय शिर्केंच्या घरी काम करतो. मग हर्षवर्धन त्याला प्रश्न विचारतो, तू या मुलीला ओळखतोस का? असं म्हणून तो पद्माकडे बोट दाखवतो. तर हा नोकर या मुलीला मी ओळखतो असं सांगतो. मग हर्षवर्धन त्याला प्रश्न विचारतो, त्या दिवशी ही मुलगी तुमच्या घरी पुरणपोळीचा डबा देण्यासाठी आली होती, तेव्हा तू तिला टेरेसपर्यंत नेलं, तेव्हा विक्रांत शिर्के आणि त्याचे मित्र काय करत होते? तर हा नोकर उत्तर देतो, ते सगळे गप्पा मारत होते. हे ऐकून ऊर्जा आणि पद्माला धक्काच बसतो. ऊर्जा उभी राहते आणि म्हणते, जज साहेब हा खोटं बोलतोय, ते दारू पित होते आणि आताच पद्माने कोर्टात आपलं स्टेटमेंट दिलंय की ते दारू पित होते, मग हा खोटं का बोलतोय की ते फक्त गप्पा मारत होते? तर हा नोकर म्हणतो, नाही साहेब, विक्रांत साहेब आणि त्यांचे मित्र फक्त गप्पा मारत होते, ते दारू पित नव्हते. म्हणजे हर्षवर्धनने आता कोर्टात हे सिद्ध करायचं ठरवलंय की padma कसं कसं काय काय खोटं बोललीये. त्याने पहिली तर सुरुवात ही केली की padma ही पुरणपोळीचा डबा नोकराच्या हातात देऊन जाऊ शकत होती, पण ती जाणून बुजून टेरेसपर्यंत गेली विक्रांतला भेटण्यासाठी. त्याच्यावर हा सगळा खोटा आरोप लावण्याचा प्लॅन तिने बनवला होता. आणि आता पद्माने जे पुढं सांगितलं होतं की विक्रांत आणि त्याचे मित्र दारू पित होते, ती गोष्टसुद्धा तो खोटी ठरवायला निघालाय. आणि या नोकराने स्टेटमेंट दिलंय की विक्रांत आणि त्याचे मित्र हे दारू पित नव्हते, तर फक्त गप्पा मारत होते. आणि लगेचच जज साहेबांना ऊर्जा म्हणते, मला त्यांना क्रॉस एक्झामिन करायचंय. जज साहेब तिला परवानगी देतात. तेव्हा ऊर्जा या नोकराजवळ येते आणि विचारते, तुम्ही आत्ताच म्हणालात की ते दारू पित नव्हते, पद्माला तुम्हीच विक्रांतपर्यंत टेरेसवर नेलं होतं, मग पद्माला तुम्ही घराबाहेर पडताना पाहिलं का? हा नोकर सांगतो, हो मी पाहिलं. ऊर्जा त्याला पुढचा प्रश्न विचारते, मग तुम्ही पद्माला पळताना पाहिलं का? तिचे कपडे फाटलेले होते का आणि ही चार मुलं तिच्या मागे धावत होती का? तर हा नोकर सांगतो, नाही नाही, त्यांचे कपडे फाटलेले नव्हते आणि त्या पळत सुद्धा गेल्या नाही, तर त्या तर अशाच चालत गेल्या, एकदम जशा आल्या होत्या तशाच, आणि या चार मित्रांनी त्यांचा पाठलाग सुद्धा केला नाही. हे ऐकून ऊर्जाला जबर धक्काच बसतो. padma shaurya हे तिकडे पाहतच राहतात. गुळगुट्टेला सुद्धा मोठा धक्का बसतो. ऊर्जा चिडून म्हणते, जज साहेब हा माणूस खोटं बोलतोय, हा विकला गेलाय. जज साहेब म्हणतात, ॲडव्होकेट शिंदे, तो खोटं बोलतोय का खरं बोलतोय हे ठरवण्याचं काम तुमचं नाहीये, ते काम या कोर्टाचं आहे. तुमचे प्रश्न विचारून झाले असतील तर तुम्ही खाली बसा. ऊर्जाचा नाईलाज होतो आणि ती आपल्या जागेवर जाऊन बसते. हर्षवर्धन उभा राहतो आणि म्हणतो, मला पुन्हा एकदा पद्माला क्रॉस एक्झामिन करायचंय, त्याची परवानगी देण्यात यावी. आणि जज साहेब त्याची परवानगी देतात.
तर इकडे हर्षवर्धनच्या घरी दिव्या ही आदित्यला सांगत असते, तुझ्या आईने माझ्यावर काही बाही आरोप लावले, मी तर फक्त ऊर्जाला भेटायला गेले होते, तिला समजून सांगायला गेले होते की padmaला माझ्याबरोबर पाठव, ही केस लढू नको, पण तुझ्या आईने उलट माझ्यावरच आरोप लावले की आम्ही या दोघा बहिणींनी कट कारस्थान केलंय आणि सगळं जाणून बुजून करतोय. आदित्य चिडून म्हणतो, गप्प बस, माझ्या घरच्यांना आरोप लावू नको, तू किती धुतल्या तांदळाची ना मला माहिती आहे, तू मला फसवूनच लग्न केलंय ना, तू खूप साळसूदपणाचा आव आणला, एकतर तुला बहीण सुद्धा आहे हे मला आज कळतंय, याआधी तर मला माहीतच नव्हतं. दिव्या चिडून म्हणते, काही काय बोलतोय, मी तुला सगळं सांगितलं होतं, मी चाळीत राहते, मला आई आणि बहीण आहे. आदित्य म्हणतो, सांगितलं होतं ना, पण तू सांगितलं होतं आम्ही खूप गरीब आहोत, साधंसुधं कुटुंब आहे आमचं, पण तुझी बहीण वकील आहे आणि ती माझ्या बाबांविरुद्ध केस लढणार आहे हे नव्हतं सांगितलं, आणि तू माझ्याशी कसं लग्न केलंय ना हे सुद्धा मला चांगलंच ठाऊक आहे, तू प्रेग्नेंट आहे असं खोटं सांगितलं, गरोदरपणाचं खोटं नाटक केलं, मला ब्लॅकमेल केलं आणि मग माझ्याशी लग्न केलं, त्यामुळे माझा तुझ्यावर आता विश्वास राहिलेला नाहीये आणि तुझ्याबद्दल तर माझ्या मनात काडीचं प्रेमसुद्धा नाहीये, त्यामुळे हे सगळं तुला आणि तुझ्या बहिणीला खूप महागात पडेल हे लक्षात ठेव, असं म्हणून आदित्य दिव्याला धमकी देतो आणि निघून जातो. दिव्या खूप चिडते आणि म्हणते, सगळं हे मला नाही महागात पडणार तर तुला आणि तुझ्या कुटुंबाला महागात पडणार आहे, आता पहा मी काय काय करते ते. म्हणजे एवढा वेळ आपल्या कुटुंबासाठी, सासरच्या लोकांसाठी झगडणारी दिव्या आता चक्क ऊर्जाची साथ देणार आहे आणि नक्कीच ती ऊर्जाला काहीतरी चांगलीच मदत करेल असंच वाटतंय. तर दुसरीकडे हर्षवर्धन हा padmaला पुन्हा एकदा क्रॉस एक्झामिन करू लागतो आणि विचारतो, padma तू सांगत होतीस की विक्रांत आणि त्याचे मित्र हे दारू पित होते, पण ते तुला कसं काय कळलं की ते दारूच पित होते? padma उत्तर देते, त्यांच्या ग्लासमध्ये दारू होती. हर्षवर्धन म्हणतो, तुला कसं कळलं की ग्लासमध्ये दारूच होती? तू त्यांच्या जवळ गेली होती का? तुला दारूचा वास आला होता का? तू यांच्या एवढ्या जवळ गेली होतीस का? तर padma सांगते, नाही साहेब, पण मला कळलं ते नशेत होते. हर्षवर्धन विचारतो, असं कसं कळलं नशेत होते? आता मी तुझ्या इतक्या जवळ आलोय, येतोय का दारूचा वास? तुला दारूचा वास माहितीये का? दारूचा रंग माहितीये का? दारू कशी दिसते ते माहितीये का? तू दारू पितेस का? तुझ्या घरात कुणी दारू पितं का? padma खूप घाबरते आणि या सगळ्या प्रश्नांचं उत्तर नकारार्थी देते की मीही दारू पित नाही, माझ्या घरातही कुणी दारू पित नाही, मला दारूचा रंग, दारूचा वास काहीच माहिती नाहीये. तेव्हा हर्षवर्धन हा जज साहेबांना म्हणतो, जज साहेब आता तुम्हीच मला सांगा, जर padmaला दारूचा रंग माहीत नाहीये, दारूचा वास माहीत नाहीये, दारू ही काळी की गोरी ते माहीत नाहीये, मग ती कसं काय सांगू शकते की विक्रांत आणि त्याचे मित्र हे दारूच पित होते? ती त्यांच्या जवळ सुद्धा गेली नाही, तिला वासही आला नाही, मग तिला कसं कळलं ते दारू पित होते? ते पाणी पिऊ शकतात, कोल्ड्रिंक पिऊ शकतात, याचा अर्थ padma खोटं बोलतीये, हे सगळं तिने कुभांड रचलंय, हा सगळा प्लॅन तिने तयार केलाय. padma खूप चिडते आणि म्हणते, साहेब माझ्या अंगावर जे वळ दिसताय, ह्या जखमा दिसताय, त्या काय खोट्या आहेत का? तर हर्षवर्धन म्हणतो, हो त्या तू केल्या आहेत, कारण तुला माहीत होतं की माझ्या मुलीचं आणि विक्रांतचं लग्न जमलंय आणि खूप मोठं लग्न आहे, आमच्याकडून पैसा उकळता येईल, आरोप केला की तुझा फायदा होईल म्हणून तू हे सगळं केलं. आणि तू काय सांगतेस, विक्रांतने तुझा विनयभंग केला ना, मग या मित्रांचा काय संबंध? हे मित्र तुझ्या पाठीमागे लागले, त्यांनी तुझा विनयभंग केलाय का? त्यांनी तुला हात तरी लावलाय का? padma उत्तर देते, नाही साहेब. हर्षवर्धन तिला विचारतो, मग यांचा काय संबंध? पोलिसांनी त्यांना का अटक केली आहे? जर हे सगळं विक्रांत शिर्केने केलंय असं पद्माचं म्हणणं आहे, एफ आय आरमध्ये विक्रांत शिर्केचं नाव आहे, तर मग विक्रांत शिर्केला का अटक केली गेली नाही? का या चार मित्रांना अटक केली गेली आहे? त्यांचा जर या केसशी काहीच संबंध नाहीये तर त्यांना का पकडून ठेवलंय? padma रडू लागते आणि म्हणते, साहेब हे चौघे तेथेच होते आणि या चौघांनी माझा पाठलाग केला. मी विक्रांतच्या घरातून बाहेर पडले तर त्या माझ्या मागे मागे धावत आले. देवीच्या मिरवणुकीमध्ये त्यांनी माझ्यावर हल्ला केला. ऐनवेळी ऊर्जाताई आली आणि तिने मला वाचवलं. हर्षवर्धन म्हणतो, वा रे वा, का स्टोरी बनवलीये. म्हणजे इतका मोठा विक्रम, सहा फूट उंचीचा, दरवाजा आतून लावलेला आणि मग त्याचे चार मित्र बाहेर उभे, तरीसुद्धा तू त्यांच्या तावडीतून सुटली, रस्त्यावर धावत आली, हे चार मित्र तुझ्या मागे आले, त्यांनी तुला हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि मग तेथे आमच्या ॲडव्होकेट ऊर्जा शिंदे पोहोचल्या आणि त्यांनी तुला वाचवलं. जज साहेब काय गोष्ट बनवली आहे, कारण ही सगळी काल्पनिक गोष्ट आहे. ऊर्जा आणि padma या दोघींनी मिळून हा प्लॅन तयार केलाय पैसे उकळण्याचा आणि हे सगळं खोटं आहे. पद्मावर कोणताही अतिप्रसंग झालेला नाहीये, विनयभंग केलेला नाहीये. हे माझे चार आशील आणि विक्रांत शिर्के हे निर्दोष आहे, त्यांचा यामध्ये काहीच दोष नाहीये. ऊर्जाला जबर धक्काच बसतो. padma सुद्धा खूप घाबरते. shauryaकडे तर ऐकण्याशिवाय काहीच पर्याय राहिलेला नसतो. इन्स्पेक्टर गुळगुत्तेला समजतं की ऊर्जा ही हर्षवर्धनला काही टक्कर देऊ शकत नाही, त्याच्यासमोर ती उभी राहू शकत नाही. त्यामुळे आता काय करावं हाच प्रश्न ऊर्जाला पडलेला असतो. padma खूप दुःखी होते. त्यानंतर हर्षवर्धन म्हणतो, जज साहेब आता या केसचे जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत इन्स्पेक्टर गुळगुत्ते, त्यांना मला क्रॉस एक्झामिन करायचंय. जज साहेब परवानगी देतात. इन्स्पेक्टर गुळगुत्ते हा पुढे येतो तेव्हा हर्षवर्धन त्याला विचारतो, इन्स्पेक्टर गुळगुत्ते तुम्ही या चौघांना का अटक केली आहे? इन्स्पेक्टर गुळगुत्ते सांगतो, आमच्याकडे एफ आय आर झाली होती, मग संशयित म्हणून आम्हाला अटक करावीच लागेल ना, तीच प्रोसिजर असते.
हर्षवर्धन म्हणतो, एकदम बरोबर आहे, तुम्ही यांना संशयित म्हणून अटक केली, मग जो मुख्य आरोपी आहे विक्रांत शिर्के त्याला तुम्ही अटक का नाही केली? त्याची मेडिकल तुम्ही का नाही करून घेतली? त्यानेच हा विनयभंग केलाय याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे? त्याच्या बोटांमध्ये या विक्टीमच्या स्किनचे काही अवशेष सापडले आहेत का? तुमच्याकडे काय पुरावा आहे? इन्स्पेक्टर गुरगुत्ते म्हणतो, साहेब आता तो विक्रांत शिर्के म्हणजे आमदाराचा मुलगा आहे, त्याला पकडताना विचार तर करायला हवा ना. तर हर्षवर्धन विचारतो, तुम्हाला हे माहीत नाहीये का आपल्या देशात कायदा हा सगळ्यांसाठी समान आहे, मग तो सामान्य नागरिक असो, आमदार, खासदार की देशाचा प्रधानमंत्री, सगळ्यांसाठी कायदा सारखा असतो आणि पोलिसांनी कोणालाही लहान मोठा विचार न करता प्रत्येकासाठी कायदा समान पद्धतीने वापरायला हवा. मग तुम्ही असं का केलं? इन्स्पेक्टर गुरगुत्तेला काय उत्तर द्यावं हे समजतच नाही. ऊर्जा सुद्धा खूप घाबरते की खरंच इन्स्पेक्टर गुरगुत्तेने खूप मोठी चूक केली आहे. हर्षवर्धन विचारतो, मग पुढे काय झालं? तुम्ही त्याला काही चौकशीच केली नाही, चौकशीसाठी त्याला बोलवलं सुद्धा नाही, त्याला वॉरंट का नाही इश्यू केलं, त्याला का नाही पकडलं? इन्स्पेक्टर गुरगुत्ते सांगतो, कारण तो गे-, गोव्याला निघून गेला होता, आमदार साहेबांचं तिकडे फार्म हाऊस आहे ना, तो तिकडे होता आणि आता दुसऱ्या राज्यात जायचं म्हणजे थोडा वेळ लागतोच ना, परमिशन वगैरे काढावी लागते. हर्षवर्धन विचारतो, याचा अर्थ तुम्ही त्याच्याविरुद्ध वॉरंट काढलं नाही, त्याला पकडण्याचा प्रयत्न केला नाही, त्याला चौकशीसाठी बोलवलं नाही, या केसमध्ये कोणतीच प्रोसिजर फॉलो केलेली नाहीये असं म्हणून हर्षवर्धन जज साहेबांना सांगतो, जज साहेब, ॲडव्होकेट शिंदे यांनी कायद्याच्या पुस्तकात जसं लिहिलंय ती सगळी प्रोसिजर फॉलो केली, मेडिकल करून घेतली, एफ आय आर केली, परंतु जे करायला हवं होतं ते नाही केलं. त्यांनी सगळ्यात आधी विक्रांत शिर्केला अटक करायला हवी होती, त्याची मेडिकल करून घ्यायला हवी होती. या चौघांनी आणि विक्रांतने दारू पिली यासाठी त्यांची अल्कोहोल टेस्ट करून घ्यायला हवी होती, पण यातील त्यांनी काहीच केलेलं नाहीये. याचा अर्थ या केसचा तपास अतिशय अयोग्य रीतीने झाला आहे. त्यामुळेच मी कोर्टाला विनंती करतो की माझे हे जे चार अशील आहेत त्यांची या प्रकरणात काहीच चूक नाहीये, त्यांच्याविरुद्ध कोणतेच पुरावे नाहीयेत, म्हणून त्यांची निर्दोष सुटका करण्यात यावी. हे ऐकून ऊर्जाला जबर धक्काच बसतो. जज साहेब ऊर्जाला विचारतात, तुम्हाला इन्स्पेक्टर गुरगुत्तेंना काही प्रश्न विचारायचे आहेत का? ऊर्जा त्यांच्याकडे पाहते आणि नाही असं म्हणून खाली बसते. तेव्हा हर्षवर्धन उभा राहतो आणि म्हणतो, जज साहेब, ही केस ओपन अँड शट आहे. ॲडव्होकेट ऊर्जा शिंदे यांच्याकडे काहीही पुरावे नाहीयेत, साक्ष नाहीये, त्यांनी फक्त एक मेडिकल करून घेतली आहे आणि एफ आय आरच्या बळावर ते इतकी मोठी केस उभी करताय, विक्रांत शिर्केवर खोटे नाटे आरोप करताय. त्यामुळे मी कोर्टाला विनंती करतो की विक्रांत शिर्के आणि त्याच्या या चार मित्रांची निर्दोष म्हणून सुटका करण्यात यावी. ऊर्जा आणि padma ला मोठा धक्काच बसतो. ऊर्जा उभी राहते आणि म्हणते, नाही जज साहेब, त्यांची निर्दोष सुटका करू नका, कारण त्यांची निर्दोष सुटका केली तर ते पुरावे गायब करतील, पुरावे नष्ट करतील. हर्षवर्धन म्हणतो, ॲडव्होकेट ऊर्जा शिंदे, तुमच्याकडे पुरावेच नाही आहेत, पुरावे असतील तर ते नष्ट करतील ना, पुरावेच नसतील तर कसे नष्ट करतील? त्यामुळे त्यांची निर्दोष सुटका करण्यात यावी अशीच मी कोर्टाला विनंती करतो. ऊर्जा जज साहेबांना विनंती करते, जज साहेब आमच्याकडे मेडिकल आहे, एफ आय आर आहे, स्टेटमेंट दिलंय पीडितेने, माझ्याकडे साक्षसुद्धा आहे, तुम्ही माझ्या या सगळ्या गोष्टींचा विचार करावा आणि त्यांना निर्दोष सोडू नये. परंतु हर्षवर्धनने जो युक्तिवाद केलेला असतो तो जास्त पटतो जज साहेबांना, कारण खरंच ऊर्जाकडे फक्त padmaने केलेली एफ आय आर आहे, तिची मेडिकल आहे, पण यावरून असं बिलकुल सिद्ध होत नाही की हे सगळं विक्रांतने केलंय. खरं तर ही ऊर्जाची पहिली केस आहे, त्यामुळे तिला या गोष्टी माहीत नव्हत्या. तिने इन्स्पेक्टर गुळगुत्तेला सांगायला हवं होतं की तुम्ही लवकरात लवकर विक्रांत शिर्केला अटक करा, त्याची मेडिकल करून घ्या. परंतु या गोष्टी तिने करून घेतल्या नाही आणि याच गोष्टीचा फायदा हर्षवर्धनने उचललाय. तसंही आई साहेब म्हणाल्या होत्या की हर्षवर्धन काहीच चुकीचं करत नाही, तो फक्त कायद्यातल्या ज्या बारीकव्या आहेत त्या बारकाव्यांचा फायदा उचलतो, त्रुटींचा फायदा उचलतो आणि आपल्या आशिलाला कोर्टामध्ये निर्दोष सिद्ध करतो आणि हर्षवर्धन तेच करतोय. एकूणच आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता आणि ऊर्जासाठी ही खूप मोठी शिक्षा होती. ऊर्जाचा त्याने एक ट्युशनच दिली हर्षवर्धनने की कोर्टात केस कशी लढायची असते आणि कोणत्याही केससाठी कसा अभ्यास करायचा असतो. खरं सांगायचं तर हर्षवर्धन हा खूप मोठा वकील आहे आणि त्याच्यासमोर ऊर्जा ही खूप नवखी आहे, तिची ही पहिलीच केस आहे, त्यामुळे ऊर्जाचा निभाव लागणं हे खूप अवघड आहे, हे पहिल्याच केसमधून दिसून आलंय. आणि इन्स्पेक्टर गुळगुत्तेने सुद्धा ऊर्जाला अर्धीच मदत केली आहे, त्याने पूर्ण मनापासून ही मदत केलेली नाहीये आणि याचाच फायदा हर्षवर्धन उचलतोय. आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकेचा पुढचा एपिसोड आणखीन जबरदस्त असणार आहे, आणखीन मोठा ट्विस्ट या मालिकेत येणार आहे. मग नेमकं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जज साहेब हर्षवर्धनच्या बाजूने निकाल देणार. या चौघांना ते निर्दोष तर सोडणार नाही, पण त्यांना जामीन मिळेल आणि ते तुरुंगाबाहेर येतील. जेव्हा ऊर्जा ही तिच्या चाळीमध्ये येईल, चाळीतल्या सगळ्या बायका तिला विचारतील काय झालं, कोर्टात काय निकाल लागला, त्या आरोपीला शिक्षा मिळाली की नाही, तेव्हा ऊर्जा खूप दुःखी असेल, रडत असेल आणि सांगणार नाही, उलट त्या चौघांना जामीन मिळालाय, त्यांना सोडून देण्यात आलंय. त्यामुळे पूर्वाला जबर धक्काच बसेल, चाळीतील बायकासुद्धा खूप दुःखी होतील. तर दुसरीकडे हर्षवर्धन घरी येईल आणि घरातील सगळ्यांना सांगेल की घाबरण्याची काहीच गरज नाहीये, जर ही केस मी लढत नसलो, shaurya किंवा माझे दुसरे सबऑर्डिनेट जरी लढत असले ना तरीसुद्धा ही केस आपणच जिंकणार आहे, कारण त्या ऊर्जाकडे कोणतेच पुरावे नाहीये, तिने सगळे खोटे नाटे आरोप केले आहेत. हे ऐकून घरातील सगळ्यांना खूप आनंद होईल.
पण shaurya मात्र दुःखी होईल आणि तो आईसाहेबांना सांगणार की मीच ऊर्जाला आणि padmaला त्या मिरवणुकीमध्ये वाचवलं होतं आणि मीच आता कोर्टात साक्ष देणार आहे की त्या चौघांनीच padmaचा पाठलाग केला होता आणि ऊर्जावर हल्ला केला होता. हे ऐकून आईसाहेबांना मोठा धक्काच बसेल आणि आईसाहेब या shauryaला विचारतील, याचा अर्थ तुला हे मान्य आहे की विक्रांत दोषी आहे आणि विक्रांतनेच हे सगळं केलंय? shaurya म्हणेल हो, आणि आईसाहेबांना जबर धक्काच बसणार. तर दुसरीकडे padma ही निराश झालेली असेल आणि ती ऊर्जाला समजावून सांगेल की ऊर्जाताई, तू ही केस लढू नको, मला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू नको, कारण ते शक्य नाहीये. हर्षवर्धन साहेबांसमोर आपला कोणाचाही निभाव लागणार नाही आणि त्यांना या केसमध्ये हरवणं अशक्य आहे. त्यामुळे ऊर्जासुद्धा खूप निराश होईल. एकूणच हर्षवर्धनने कोर्टात आज जे काही केलंय त्यामुळे ऊर्जा आणि padma या दोघांचंही अवसान गळालंय आणि या केससाठी ऊर्जाने खरंच चांगली तयारी केली नव्हती, कारण ही तिची पहिलीच केस आहे आणि याआधी तिने कोणत्याही मोठ्या वकिलाला कधीच असोसिएट केलं नाहीये, त्याचं असिस्टंट म्हणून काम केलं नाहीये. म्हणून कोर्टात कोणतीही केस लढण्यापूर्वी काय काय तयारी करावी लागते, आपल्या बाजूने काय काय साक्षी पुरावे असायला लागतात याबद्दल ऊर्जाला काहीच माहिती नव्हती. त्यामुळे तिला अशा अवस्थेला तोंड द्यावं लागतंय एवढं मात्र नक्की. आणि या सगळ्याच गोष्टींचा फायदा हर्षवर्धनने उचललाय. मग आता ऊर्जा पुढे काय करणार? padmaला न्याय मिळवून देण्यासाठी ती नवीन पुरावे शोधू शकेल की नाही हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि vachan dile tu mala या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.